वाढदिवस म्हटले की आपल्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण मानला जातो. बरेच जण या क्षणाला वायफळ खर्च करून साजरा करतात, बॅनरबाजीने शहर विद्रुपीकरण करतात. मात्र तालुक्यातील लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर येथील माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे यांनी आपल्या 55व्या वाढदिवसाचे औचित्य साधत कुठल्याही गाजावाजा न करता एक सामाजिक उपक्रम राबवून आपला वाढदिवस साजरा केलाय. त्यांनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीतील विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेसचे वाटप करून चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारे आनंद निर्माण करून दिलाय. त्यानंतर लोणारवाडी ग्रामपंचायत जवळ मोफत नेत्र तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात सुमारे 100 गरजू यांनी त्याचा लाभ घेतला. शिबिरास अध्यक्ष म्हणून रोटरी क्लबचे सुनील ढाणे हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Ananda Sanap, doctor Dasharath Rupwate, doctor Namdev Lonare, doctor Sandeep Golesar, doctor Raghunath Bodke, लोणारवाडीच्या सरपंच जयश्री सदाशिव लोणारे, उपसरपंच कैलास गोळेसर, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम मिठे, संभाजी पवार, कुसुम माळी, पूनम बोराडे, प्रतिभा लोणारे, सुमन बर्डे, अर्चना पाचोरे, योगेश लोणारे आदी मान्यवर उपस्थित होते. तर स्पोर्ट ड्रेस वाटप वेळी मुख्याध्यापक दीपक शंकर पांगारकर, सहशिक्षक संदीप एकनाथ पाटील, ग्रामसेवक अनंत रमेश कोळी, सुधीर गवळी, पोलीस पाटील विक्रम भगत, अशोक पवार, सगर विद्याप्रसारकचे संचालक संजय माळी, लोणारवाडीच्या ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे दत्तात्रय पाचोरे, विठ्ठल लोणारे, ज्ञानेश्वर लोणारे, सुदाम साळवे, नितीन झगडे, किरण लोणारे, योगेश झगडे, किरण भगत, पद्मा मुठे, सुखदेव मिठे आदींसह ग्रामस्थ विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेत्र तपासणी कामी त्यांना सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटलचे सहकार्य लाभले. SN न्यूजसाठी सुजल shitole.
विकासाची सुरुवात ही पहिल्यापासून सुरूच आहे, पण जसे अण्णांनी सरपंचपद स्वीकारलं तेव्हापासूनचा आणि मी या शाळेमध्ये जवळजवळ 12 वर्षापासून काम करतोय आणि शाळेचा जो विकास आज तुमच्या समोर दिसतोय या सर्वांमध्ये आपल्या अण्णांचं आणि आपले आदरणीय सरपंचताई जयश्रीताई लोणारे या दोघांचं खूप मोठं योगदान यामध्ये आहे आणि या योगदानामुळेच आज आमच्या शाळेला उपक्रमशील शाळा म्हणून पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे. त्याबद्दल आपल्या सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व ग्रामस्थ या सर्वांचे मी आमच्या शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो की यापुढेही आपण असंच सहकार्य आणि योगाचं मोल म्हणजे योगदान जे आहे ते सतत चालू ठेवावं अशी मी सर्वांकडनं अपेक्षा करतो.
आज या ठिकाणी आपल्या गावचे प्रत्येक राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक प्रत्येक कामात अग्रेसर असून प्रत्येक कार्यक्रमात, सांस्कृतिक कार्यक्रम असो, गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक कोणतंही काम असो, सर्व कार्यक्रम कामं विकासाच्या दृष्टिकोनातून गाव चाललंय हे आपण बघतोच आहे. या सर्वांच्या पाठीमागे खंबीर असं नेतृत्व आहे, ते सर्वांचे लाडके, आपले सर्वांचे आधारस्तंभ, मार्गदर्शक माननीय श्री डॉक्टर सदाशिव शंकर लोणारे, तसेच आपण त्यांना अण्णा या नावाने सर्वजण संबोधतो. आज या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सर्वजण उपस्थित झालात. अण्णांविषयी बोलण्यासारखं खूप आहे, पण सर्वात महत्त्वाचं आपण बघतोच आहे, गेल्या कित्येक दिवसापासून तरुणांच्या प्रत्येक वैयक्तिक कौटुंबिक सुखदुःखात असो किंवा गावाचा हरिनाम सप्ताह असो, माळावरील देवीचा कार्यक्रम असो किंवा गणपतीचा कार्यक्रम असो, कोणताही कार्यक्रम असो, त्या ठिकाणी प्रत्येकाच्या सोबत त्याच पद्धतीने हिराळ्याने सहभाग घेऊन सर्व कार्यक्रम अत्यंत उत्स्फूर्ततेने त्यांनी या ठिकाणी पाठिंबा देत असतात. त्याचप्रमाणे आपण बघितलंय, गेल्या वर्षापासून आपल्या मारुती मंदिर, देवी मंदिर माडीचं काम चालू होतं, व्यायामशाळेचं काम चालू होतं. त्यांनी सुरुवातीला स्वतःच्या खिशाला जळ घेऊन या ठिकाणी कामाला सुरुवात केली आणि आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या मदतीने दोन्ही कामं या ठिकाणी पूर्णत्वास नेलेले. तसेच कोणत्याही शासकीय कामात शासकीय पैशाचा वाट न बघता ते स्वतः खिशातून अगोदर कामं करत असतात. तसेच या ठिकाणी प्रत्येक वेळोवेळी ते सर्वांना सहभागी करून घेत असतात. कोणतंही काम कर असो, सर्वांच्या पाठीमागे एकदम बिनधास्त सख्या भावाप्रमाणे उभं राहतात. आज त्यांना सर्व ग्रामस्थांच्या वतीने एवढंच सांगू शकतो की पांडुरंग चरणी एकच प्रार्थना करू की आनंदना या ठिकाणी सुख, समाधान, ऐश्वर हे लाभलेलंच आहे, पण त्याबरोबर उदंड आयुष्य आणि दीर्घ उदंड आयुष्य आणि दीर्घ स्वास्थ्य आरोग्य मिळो हीच.
या गावचं भूषण, आमचे मित्र, मार्गदर्शक, समाजसेवेचा वसा घेऊन पूर्वीपासूनच 92 सालापासून ज्यांनी सिन्नर तालुक्यात वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिली आणि या गावाचे डबल विद्यमान सरपंच येते, त्यांच्या मागं त्यांच्या विद्यमान पत्नी सरपंच आहे, आमच्या वहिनी जर्शीताई लोणारे, त्यांचे या ठिकाणी आपल्या या गावामध्ये वाढदिवस साजरा करत आहोत. त्या वाढदिवसासाठी त्यांचे सगळे ज्येष्ठ या गावातील त्यांचे सकाळी पोहण्यासाठी असतात ते सगळे मित्र आणि विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकांनो, शिक्षक मित्रांनो, डॉक्टरांच्या बाबतीत जर बोलायला ठरलं, अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी 90 सालापासून त्यांच्याबरोबर आहे. 90-89 पासून या गावामध्ये मी ज्यावेळेस यायचो त्यांच्याबरोबर, अगदी घरं पण व्यवस्थित नसायचे, शाळेची दुरवस्था होती. आज आपण जो विकास बघतोय तो विकास हा त्या काळात नव्हता. एक सोसायटीचं गोडाऊन होतं माझ्या माहितीप्रमाणे मोठं या रस्त्यात त्या साईडला, बाकी काही सभामंडप नव्हता, पाण्याची सुविधा पण मुबलक नव्हती. त्यांनी ते इतकं काही या गावाला गेल्या 10 वर्षापासून वाहून घेतलंय का जलजीवन मिशनची जी योजना होती त्या योजनेसाठी स्वतःची जागा उपलब्ध करून दिली. आजकाल कोणी सरपंच स्वतःची जागा अजिबात देत नाही. आणि या गावामध्ये सगळ्या शासकीय योजना जास्तीत जास्त कशा आणता येईल, जास्तीत जास्त मोठा निधी कसा आणता येईल, त्यांचे सध्याचे विद्यमान आमदार, मंत्री, कृषी मंत्री त्यांच्याशी चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहे.
सर्वप्रथम लोणारवाडी गावचे ग्रामस्थ आणि स्विमिंग ग्रुपचा खूप मोठा त्यांना वाटा आहे त्यात, कारण सर्वप्रथम दरवर्षी त्यांचा वाढदिवस हा पहिल्यांदा स्विमिंग ग्रुप सकाळी 6 वाजता साजरा करतात. आणि आपण सर्व आले त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या त्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you.
यांचा आज 55 वय, बरोबर ना? 55 मधून 56 मध्ये पदार्पण करताना अण्णांचं निरोगी असं आयुष्य इडून मागं लाभलं. इडून पुढं पण अण्णा तुम्हाला असंच आयुष्य लाभो, तुमचे वाढदिवस असेच शाळेत साजरे हो. या शाळेत वाढदिवस साजरा होण्याचं सर्वात प्रमुख कारण सांगतो तुम्हाला. ज्या वेळेला अण्णांनी 2016 साली पदावरती भार स्वीकारला, त्यावेळेला पदभार स्वीकारला, त्यावेळेला ह्या शाळेची खूप दुरावस्था होती सर, बरोबर ना? त्यावेळेला अण्णांचं सर्वात मोठं स्वप्न होतं की शाळा डेव्हलप झाली पाहिजे. शाळेची नाळ अशी असते की ती शाळेची नाळ ही गाव सुधारण्यासाठी शाळा सुधारली पाहिजे. या शाळेचा आपल्याकडे एक जुने अल्बम शिल्लक आहे, आपण त्यात काय काम केलेलं आहे ते पण शिल्लक आहे. यात सर्वात मोठा सिंहाचा वाटा हा अण्णांचा आहे. म्हणून अण्णांनी तो वाढदिवस शाळेत साजरा करायचा हा दृष्टिकोन ठेवून आज तो वाढदिवस शाळेत साजरा केला.
आज आपण माझ्या ह्या वाढदिवसानिमित्त आपला बहुमूल्य वेळ आज दिला, त्यामुळे मी प्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो.
आज ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र सुनील भाऊ ढाणे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक लोणारे साहेब भैयाजी गवळी, ह्या गावच्या सरपंच जयश्री लोणारे, उपसरपंच कैलास गोळे सर, सगळे प्राथमिक शिक्षण संस्थेचे संचालक संजूभाऊ माळी, या गावचे पोलीस पाटील विक्रमभाऊ भगत, अशोक पवार, माझे मित्र डॉक्टर रुपोते, योगेश लोणारे आणि ह्या शाळेचे खऱ्या अर्थाने शिल्पकार आमचे पाटील सर आणि पांगारकर सर यांचे आभार. माझे बंधू ज्ञानेश्वर लोणारे, आमचे चुलते विठोबा दादा लोणारे आणि आमचा सर्व परिवार, ग्रामपंचायत सदस्य संभाजी पवार, या सर्वांचं मी आभार मानतो. आणि हा जो शाळेचा विकास आहे हा कोणी एकामुळं नाही होत, त्याच्यामध्ये माझी सगळी ग्रामपंचायत बॉडी, माझे सगळे तरुण सहकारी यांचा याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. आणि कुठल्याही यशामध्ये एकटा माणूस काही करू शकत नाही, त्याच्यात त्याला सगळ्या ग्रामस्थांची मदत लागते, बॉडीची मदत लागते. आणि बॉडी ज्यावेळेस एकदिलाने काम करते तर त्याचा असा हा विकास आपल्याला त्यावेळेस दिसतो. आणि आम्हाला सांगण्याला आनंद होतो का आमची सर्व बॉडी आणि सर्व ग्रामस्थ कुठल्याही कामात माघार राहत नाही. आपण एक निमित्त मात्र आहे. मग दत्तांनी सांगितलं आमच्या गावात जे आता कामं झालेत, देवी मंदिराचं काम झालं, व्यायामशाळेचं काम झालं, आता देवी मंदिरात कलरचं काम चालू आहे. आम्ही भैरवनाथ मंदिराचा कलर दिला. 2 वर्षात 15 लाख रुपयाचे कामं साहेब आम्ही लोकवर्गणीतून केले. आपण कसं एखादं काम आपण हातात घेतलं ना, देव आपल्याकडे ते करून घेतो, आपण एक निमित्त मात्र आहे. तुम्ही पुढं व्हा, ते पैसे बरोबर गोळा होतात. लोकांना काम दिसलं पाहिजे, काम दिसलं लोक स्वतः आम्हाला बोलवतात का आमची वर्गणी घेऊन जा. आम्ही कोणाकडे वर्गणी मागायला गेलो पण नाही. म्हणजे हा विषय तसा फक्त आपण एक उदाहरण देतो. आमच्याकडं आणि आमच्या गावात खूप एकजूट आहे, आपसात काही वाद असेल पण ज्यावेळेस एखाद्या गावचा मोठा प्रश्न असतो, एखादं कार्य आम्हाला करायचं आहे, त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थाने आपसातले सगळे वाद विसरून सगळं गाव एकत्र येतं आणि सगळं गाव एकदिलाने काम करतं. त्याचाही आम्हाला अभिमान आहे. त्यावेळेस कुणी म्हणणार नाही हा असं आमच्याकडे हे प्रत्येक ठिकाणी हे किरकोळ चालूच असतात, पण ज्यावेळेस चांगलं काम ची वेळ येते त्यावेळेस सगळं गाव आमच्याबरोबर काम करतं. सांगण्याचं तात्पर्य की इथं आमच्याकडे पांडुरंग शास्त्री आठवले यांचं मोठं विद्यापीठ आहे. नंतर निवृत्त महाराजाची पालखी आपल्याकडे थांबते. आणि विशेष म्हणजे आम्हाला म्हणजे मी तर सिन्नरच्या सगळ्या सरपंच आहेत असं म्हणतो, मी खूप भाग्यवान माणूस आहे का मी आज विद्यमान खासदार राजाभाऊ त्यांच्याबरोबरही काम करतो आणि ह्या तालुक्याचे कृषी मंत्री महाराष्ट्राचे त्यांच्याबरोबर काम करतो.
मी काही सरपंच आहे तिथे बसेल आमचे मित्र रुपवते डॉक्टर, ते सगळे म्हणतात तू दोन्ही लटकेले. म्हणलो मला गावाच्या विकासाची घे नाही, जास्तीत जास्त निधी या गावाला मी कसा आणील आणि ह्या गावाचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यावर माझा भर आहे आणि मी त्या पद्धतीने काम करतो. मला कोणी काही पण म्हणू द्या, हे इकडं तिकडं त्याची घेणं नाही आपल्याला. आपल्याला फक्त गावाचा विकास कसा होईल ही संधी मला 5 वर्ष काम करायची.
आज या ठिकाणी आपण एक फार छान अशा कार्यक्रमात आहोत. सर्वसाधारण असं आपण बघत नाही सर, तुम्ही म्हटले तसे की जे वाढदिवस असतात ते अशा पद्धतीने होतात, पण हा पहिला वाढदिवस आहे जो लोणारवाडीत आपण बघतोय की मुलांसाठी शाळेसाठी काहीतरी करायचं वाढदिवसानिमित्त, हे मला वाटतंय अण्णांनी चांगला पायंडा पाडून दिलाय
मी तुम्हाला पण म्हणत असतो ना, आम्हाला काहीतरी द्या.
सगळ्या लोकांसाठी. येतो मी त्याच्यावर, सगळ्या लोकांसाठी हा एक पायंडा पाडून दिलाय, तर अण्णांचं विशेष आपण त्याच्याबद्दल कौतुक करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, अण्णांच्या बद्दल जर आता बऱ्याच जणांनी सांगितलं, आता मी तर फार 22 वर्षापासून त्यांच्याशी आमचे संबंध आहेत, घरातल्या फॅमिलीसारखे संबंध आहेत. तर त्यांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट म्हणजे तुम्ही विकास पुरुष म्हणताय तर ते आहेतच तसे, त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते दिसून काम करून दाखवतात. आणि हा सगळा समतोल साधून, फॅमिलीचा समतोल, मित्रांना सांभाळून आणि पुन्हा गावकऱ्यांना सांभाळून ते हे सगळं. आणि अजून विशेष म्हणजे रुपवते साहेब म्हणले की त्यांचे खासदारांचेही संबंध आहेत आणि आमदारांचेही संबंध आहेत, तर याचा फायदा ॲक्च्युली डबल इंजिन म्हणून आपण त्याला, तो लोणारवाडीसाठी व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि जसे अण्णांचा अजून कोणीतरी उल्लेख केला की ते स्विमिंग, हां मॅडमच बोलले की स्विमिंग गँग, मी एक स्विमिंग गँगचा मेंबर आहे. आम्ही 22 वर्षापासून आहे, ट्रॅकिंग वगैरे करतो. हेल्थ जे बघताय अण्णांचे ते आमच्यामुळे आम्ही सांगू शकतो, आहे की नाही, बरोबर ना?
मान्य करा ना.
तर कुठल्याही गोष्टीत ते असे भाग घेत असतात, त्यांचा स्वभाव तसा आहे. मदत करणे सगळ्यांसाठी, अण्णांना काही जरी सांगितलं की असं असं आहे तर ते पहिले हो म्हणणार, चला करू आपण जे काय असेल ते, ते तुम्ही अनुभव घेतलेलाच असेल त्यांचा. तर असे ते त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे, व्यक्तिमत्व आहे. आणि आज या वाढदिवसानिमित्त आम्ही सुद्धा असेच काही उपक्रम करत असतो. रोटरी क्लब, आता मी अध्यक्ष आहे रोटरी क्लब सिन्नरचा, आम्ही असे बरेच उपक्रम करत असतो की शाळांना मदत करणे, कुठे शेतकऱ्यांना मदत करणे आणि कुठे मेडिकल कॅम्प वगैरे आम्ही कॅम्प वगैरे घेत असतो. तर हा आम्ही प्रोजेक्ट बऱ्याच ठिकाणी केलेला आहे, पण एक रोटरीच्या माध्यमातून केला, तो अण्णांनी स्वतः केला, त्याच्याबद्दल त्यांचं फार कौतुक करणं गरजेचं आहे. दुसरं गोष्ट, आम्हाला जे काम आम्ही जे काम रोटरी क्लबमधून करतो, जे CSR fund उभा करणे, आणि त्यातून मदत आणणे कंपन्यांच्या CSRमधून, ते काम एवढं सोपं नाही आहे. आम्हाला माहिती आहे त्यासाठी किती डॉक्युमेंट करायला लागतात, त्यासाठी कसे किती चकरा मारायला लागतात, प्रोजेक्ट बनवायला लागतात. आणि अण्णांनी ते काम लोणारवाडीसाठी सहज केलेलं आहे. कंपनीतून CSR फंडातून हे जे काय आपण बघतोय विकास गावचा, तो अण्णांच्या मार्फत झालेला आहे.